विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिनदर्शिका पुनरावृत्ती यावर बरेचसे क्वेश्चन स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा? तर या ठिकाणी जे वर्ष दिलेलं असेल त्याला चारने भाग द्यायचा आहे, म्हणजे वर्षाच्या शेवटी जे दोन अक्षरं असतात त्याला चारने भाग द्यायचा आहे. बाकी जर एक उरली तर त्यामध्ये सहा वर्ष ॲड करायचे, बाकी जर दोन उरली तर त्यामध्ये अकरा वर्ष ॲड करायचे, बाकी जर तीन उरली तर त्यामध्ये अकरा वर्ष ॲड करायचे आणि बाकी जर शून्य असेल तर त्यामध्ये अठ्ठावीस वर्ष ॲड करायचे. आता हे अठ्ठावीस कसे आले तर या सगळ्यांची बेरीज जर केली तर ती अठ्ठावीस, म्हणजेच हे लीप वर्ष असतं, ज्याला पूर्ण भाग जातो ते लीप वर्ष असतं. तर तर या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे दोन हजार सतरा. तर या ठिकाणी हा सतरा घ्यायचा आहे फक्त आणि सतराला चारने भाग द्यायचा आहे. तर बघा, सतराला आपण चारने या ठिकाणी साईडला भाग देऊन घेऊया. चार एक चार, चार चोक सोळा, तर एक बाकी उरते. तर ही जी बाकी आहे एक उरली म्हणून हे जे वर्ष आहे आपण पहिल्या वेळेस बघितलं की सहा वर्षानंतर काय होतं, रिपीट होतं, म्हणून आपण दोन हजार सतरामध्ये प्लस सहा करणार आहोत. आणि बघा, सहा सहा बारा आणि एक तेरा, हातचाला एक आणि हे दोन आणि एक, म्हणजेच आपलं उत्तर जे आलेलं आहे ते दोन हजार तेवीस आलं आहे. तीन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे.